shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 17 जानेवारी, वार शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहेत वर्षातील पहिलीच संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यातील कृष्ण आणि शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथी ही श्री गणेशाला समर्पित असते. पौष महिन्यातील संकष्टी चतुर्थी ही तिल संकष्टी चतुर्थी या नावाने देखील ओळखली जाते. या दिवशी विधिवत पद्धतीने श्री गणेशाची पूजा आणि व्रत केलं जातं. या संकष्टी चतुर्थीला तिळाचा वापर केला जातो म्हणून तिला तीळ चतुर्थी असे देखील म्हटले जाते. या दिवशी गणपतीसह चंद्रदेव यांची पूजा केली जाते. जो कोणताही व्यक्ती श्री गणेशाची या दिवशी पूजा करतो त्याच्या जीवनातील अनेक संकट दूर होतात. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उदया शुक्रवार, वर्षातील पहिलीच संकष्टी चतुर्थी. तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण सकाळीच घरात आणा या झाडाचे एक पान. कोणताही शत्रू हा घरी येऊन माफी मागेल. 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. तर असे कोणत्या झाडाचं पान आपल्याला घरात आणायचं आहे, त्या पानाचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी ही येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. त्यामध्ये पौष महिन्यात येणारी ही चतुर्थी अत्यंत शुभ आणि महत्त्वाची मानली जाते. या दिवशी गणपती तत्व हे नेहमीपेक्षा पृथ्वीवरती जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. त्यामुळे या काळात केलेली गणपती बाप्पांची सेवा, उपासना, उपाय हे खूप प्रभावी ठरत असतात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या सकाळी करायचा आहे. उद्या सकाळी 12 वाजण्याच्या अगोदरच आपल्याला या एका झाडाचं पान जे आहे तर ते आपल्या घरामध्ये घेऊन यायचं आहे. जर भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, प्रत्येकाच्या मनामध्ये काहीतरी इच्छा ही असतेच आणि आपल्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण भरपूर प्रयत्न कष्ट करत असतो. परंतु कधी कधी कितीही प्रयत्न केले आणि कितीही कष्ट केले तरीही आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही आणि आपल्या कोणत्याही इच्छा मनोकामना पूर्ण होत नाही. जर तुम्ही उद्याच्या दिवशी हा एक उपाय जर केला तर तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल.
त्याचबरोबर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, घरामध्ये सतत आर्थिक अडचणी असेल, वारंवार तुम्हाला शत्रूंचा त्रास होत असेल, तुमच्या घरातील मुलांची प्रगती होत नसेल, सतत घरामध्ये संकट, अडचणी, अडथळे असेल, कुटुंबाची प्रगती होत नसेल, तर हा एक उपाय तुम्ही केला तर नक्कीच तुमच्या जीवनातील सर्व दुःख, संकट, अडचणी दूर होतील. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर तुम्हाला अंघोळ करताना अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि यानंतर या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. स्नान करून झाल्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. आपल्या देवघरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती असते तर त्या मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. शुद्ध पाण्याने केला तरीही चालेल किंवा दुधाने तुम्ही अभिषेक करू शकता. जेव्हा तुम्ही अभिषेक करणार आहे तेव्हा त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहेत आणि यानंतर या पाण्याने तुम्हाला बाप्पांना अभिषेक करायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर तुम्हाला बाप्पांची मूर्ती स्वच्छ करून एका पाटावरती किंवा देवघरामध्ये ठेवायची आहेत. बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहेत, दुर्वा अर्पण करायचे आहेत, धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर तुम्ही प्रसाद म्हणून लाडू, मोदक किंवा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आपल्या शास्त्रामध्ये असे अनेक झाडे झुडपे सांगितलेले आहेत की त्यामध्ये साक्षात देवी देवता वास करतात. या झाडांमध्ये एक प्रकारची दैवी शक्ती असते आणि जेव्हा विशेष तिथीवरती आपण या झाडांसंबंधित काही उपाय करतो तेव्हा त्या उपायातून आपल्याला ती दैवी शक्ती प्राप्त होत असते. असंच एक झाड आहे ते म्हणजे जास्वंदाचं झाड. पहा, जास्वंदाची फुलंच बाप्पांना प्रिय नाही तर या जास्वंदाची पानं देखील बाप्पांना अत्यंत प्रिय आहेत. जो व्यक्ती मनोभावे बाप्पांना लाल जास्वंदाचं फुल अर्पण करून इच्छा व्यक्त करतो त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा पूर्ण होतात असे देखील म्हटले जाते. आणि म्हणूनच आपल्याला या झाडाच्या संबंधित एक उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला ज्या झाडाला लाल फुलं येतात तर त्याच झाडाचं एक पान जे आहे तर ते घ्यायचं आहे. सोबतच तुम्हाला त्या झाडाची एक काडीसुद्धा घ्यायची आहे. हे पान घरामध्ये आणायचं आहे, स्वच्छ धुवून काढायचं आहे. देवघरासमोरच बसून आपल्याला हा उपाय करायचा आहे. थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, कुंकवामध्ये पाणी टाकायचं आहे आणि जी काडी आपण घेतली आहे तर त्या काडीने त्या पानावरती तुमची इच्छा लिहायची आहे. अगदी 1 ते 2 शब्दामध्ये तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला त्या पानावरती लिहायची आहे. जसे की नोकरी मिळत नसेल तर नोकरी प्राप्ती, किंवा मुलांची प्रगती होत नसेल तर मुलांची प्रगती होण्यासाठी, लक्ष्मी प्राप्ती, धनप्राप्ती, किंवा शत्रूंचा त्रास होत असेल तर शत्रू दोष नष्ट होण्यासाठी, अशी अगदी थोडक्यामध्ये तुम्हाला ही इच्छा जी आहे तर ती तुमच्या त्या पानावरती लिहायची आहे. यानंतर काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये त्याच कुंकवाने एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकमधले 4 बिंदू आणि कडाच्या 2 लाईन अवश्य द्यायच्या आहेत, कारण त्या स्वस्तिकच्या मर्यादा असतात. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक मानलं जातं.
यानंतर या स्वस्तिकवरती आपल्याला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत. त्या तांदळावरती हळद कुंकू तुम्हाला अर्पण करायचं आहे, कारण तांदूळ हे पांढरे ठेवू नये. यानंतर आपल्याला या तांदळावरती ते इच्छा लिहिलेलं पान जे आहे तर ते ठेवायचं आहे. ठेवल्यानंतर देठ हा देवाकडे येईल अशा पद्धतीने हे पान तुम्हाला ठेवायचं आहे. यानंतर ही जी प्लेट आहे तर ही आपल्याला गणपती बाप्पांसमोर ठेवायची आहे. यानंतर या पानावरती आपल्याला 21 दुर्वा ज्या आहेत तर त्या अर्पण करायच्या आहेत. एक लाल जास्वंदाचं फूल जे आहे तर ते सुद्धा आपल्याला अर्पण करायचं आहे. यानंतर पुन्हा एकदा गणपती बाप्पांना हळद कुंकू लावून तुम्हाला पूजा करायची आहे. त्या पानाला सुद्धा हळदी कुंकू लावून तुम्हाला पूजा करायची आहे. धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहेत. यानंतर गणपती बाप्पांसमोर बसून तुम्हाला एक वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे. 108 वेळा ओम गण गणपते नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे आणि एक वेळा गणपती बाप्पांचं संकटनाशक स्तोत्र आहे तर त्याचं पठण करायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला जी इच्छा तुम्ही पानावरती लिहिलेली आहे तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी बाप्पांना मनोभावे प्रार्थना करायची आहे. यानंतर संपूर्ण दिवसभर हे पान तुम्हाला तुमच्या देवघरामध्येच ठेवायचं आहे. सायंकाळी 4 वाजल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ते पान तिथून तुम्हाला उचलायचं आहे. त्या पानावरती त्या 21 दुर्वा ज्या आहेत तर त्या देखील ठेवायच्या आहेत. ते जास्वंदाचं फूल देखील ठेवायचं आहे आणि ज्या तांदळावर तुम्ही हे पान ठेवलं होतं तर त्यातले तुम्हाला 21 अखंड तांदूळ जे आहेत तर ते काढायचे आहेत, त्या पानावरती ठेवायचे आहेत. एक धागा घ्यायचा आहे आणि त्या सगळ्या वस्तू त्या पानामध्ये तुम्हाला धाग्याने बांधून घ्यायच्या आहेत. यानंतर तुम्हाला हे पान घेऊन तुमच्या घराजवळ जिथे कुठे गणपती बाप्पांचं मंदिर असेल तर तिथे घेऊन जायचं आहे आणि बाप्पांच्या चरणी अर्पण करायचं आहे आणि पुन्हा एकदा तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने हा एक छोटासा उपाय जो आहे तर तो उद्याच्या दिवशी तुम्हाला चतुर्थीला करायचा आहे. घरामध्ये सुतक असेल तर हा उपाय करू नका. तसेच घरातल्या स्त्रीला मासिक धर्म असेल तर तिने हा उपाय करायचा नाही. इतर व्यक्ती कोणीही हा उपाय करू शकतात. मुलंसुद्धा आपल्या स्वतःच्या प्रगतीसाठी हा उपाय करू शकता. घरातला कोणताही सदस्य घरातलं कोणतंही काम पूर्ण होण्यासाठी हा उपाय करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. तर आता मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.